नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा व समाधानाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. प्रकट दिनानिमित्त ज्यांना काही कारणामुळे खूप वेळ सेवा करणे जमत नसेल तर अगदी पाच मिनिटे ही सेवा करा. तर बघा, उद्यापासून तुम्ही पाच दिवस ही सेवा करायची आहे. तर बघा, उद्यापासून तुम्हाला ही सेवा पाच दिवस करायची आहे. तर सात तारखेपासून अकरा तारखेपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा. तर बघा, आपल्या आयुष्यात सगळ्यांना काही अडचणी, दुःख असतात. बऱ्याच वेळी आपण प्रयत्न करून देखील आपण त्या संकटातून, त्या अडचणीतून बाहेर निघत नाही आणि मग आपण निराश व खूप हता हातबळ होतो. आयुष्यात काय करावं, काय नाही करावं हे सुद्धा आपल्याला कळत नाही. कोणत्याही संकटात सकारात्मक कसं राहावं व आपल्या संकटावर कसं मात करावं हे सुद्धा कळत नाही आणि कधीकधी कळतं पण वळत नाही. अशा वेळी आपण मन शांत ठेवायचं आहे आणि रागावर नियंत्रण करायचं आहे. तर समोर येणाऱ्या परिस्थितीला शांतपणे सम सामोरे जाण्याची क्षमता आपण ठेवावी. पण कधीकधी आपली परिस्थिती, आपले संकट तसं करण्याची परवानगी देत नाही. जर तुमच्यासोबत असं घडत असेल तर तुम्ही अगदी शांतपणे स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसून श्री स्वामी समर्थ हा नामाचा जप करा. अगदी तुम्ही पाच मिनिटे जरी ही गोष्ट केली ना तरी तुमचं मन शांत होईल आणि तुम्ही पुन्हा नव्याने तुमच्या जे काही काम आहे ते करायला सुरुवात कराल. आणि त्याबरोबर कोण कोणतंही काम करण्या अगोदर तुम्ही स्वामींचा आशीर्वाद नक्की घ्यावा, त्याने तुमचं काम नक्की यशस्वी होईल. कारण ज्यावेळी आपल्याला काही कळत नाही की आपण काय करावं तेव्हा स्वामी महाराज आपल्याला मार्ग दाखवतात आणि स्वामी नेहमी योग्य मार्गच दाखवणार आणि जो तुमच्यासाठी योग्य असणार तो मार्ग दाखवणार. तर आज मी अगदी पाच मिनिटाची सेवा सांगणार आहे. तर जे कोणी नवीन सेवेमध्ये येणार असेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. तर बघा, जी सेवा आपण संकल्प करून करतो म्हणजे सात, अकरा, एकवीस असे जे आपण पारायण करतो ते आपण संकल्प करायचे असतात, ते संकल्प करून करायचे असतात. जेव्हा आपण संकल्प करून पारायण करतो तेव्हा आपल्या कुठल्याही इच्छा पूर्ण होतात. स्वामी महाराज तुम्ही कोणती सेवा करताय ते आपल्यावर लक्ष ठेवून असतात आणि ते आपल्याकडून सेवा करून सुद्धा घेत असतात. तर आपण सगळं स्वामींवर सोडायचं आहे. बघा, स्वामी तुम्ही काय अर्पण करता, तुम्ही कोणती सेवा करता हे बघत नाही, तर स्वामी तुमचे भाव बघतात. तुम्ही किती विश्वासाने, किती श्रद्धेने स्वामी सेवा करता ते स्वामी बघत असतात. तर पाच दिवस तुम्ही अगदी पाच मिनटं ही सेवा करायची आहे. तर सर्वप्रथम तुम्ही स्वामींचं नाम जप करायचं आहे. एक माळ तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही पाच माळ नक्की करा. आणि मग तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला तारक मंत्र जितके वेळ जमेल तितके वेळ तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा, हा तारक मंत्र म्हणू शकता. तारक मंत्रात इतकी शक्ती आहे जे तुम्हाला तुमच्या प्रत्येक संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवणार. स्वामींनी तारक मंत्र देऊन आपल्याला अनमोल अशी भेट दिली आहे. स्वामी तारक मंत्रात फार मोठी ताकद आहे, इतकी प्रचंड शक्ती आहे की तुम्ही, मी, आम्ही आणि आपण कोणीसुद्धा याची विचारसुद्धा करू शकत नाही. आणि अतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या वचनावर आणि स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा, या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या ते तुम्ही सहज मिळवाल. तर ही सेवा नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.